नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांदापात चीज थालीपीठ कसं बनवायचं ते बघणार आहोत. झटपट बनवून तयार होतं. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण कांदापात घेतलेली आहे. येथे एक वाटी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. एक छोटा वाटी आपण कोबी घेतलेला आहे आणि एक गाजर बारीक किसून घेतलेला आहे. ही लसूण मिरची जिऱ्याची पेस्ट आहे. 7 ते 8 मिरच्या घेऊन 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घालून आपण पेस्ट केली आहे. आता इथं पीठ घालून घेतलं आहे आपण. ज्वारीचं पीठ घेतलं आहे 1 वाटी, गव्हाचं पीठ आपल्याला 1 वाटी घ्यायचं आहे इथे. आता हे बाजरीचं पीठ आहे. बाजरीचं पीठ सुद्धा आपण अर्धी वाटी घेतलेलं आहे इथे. आपल्या आवडीप्रमाणे येथे आपण पिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे आपले थालीपीठ छान असे सॉफ्ट व्हायला मदत होते. आणि हे काही मसाले आहेत. पांढरे तीळ घेतलेले आहे 2 चमचे, येथे मी जिरे घेतलेले आहे 1 चमचाभर, धने पावडर, लाल तिखट घेतलेला आहे आपण आणि गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगोदरच पाणी टाकायचं नाहीये, कारण कांदा पातीला भरपूर पाणी असतं. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर पाहिजे तसं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेऊया आपण. 1 चमचा मीठ टाकलेला आहे. मिरची वाटताना सुद्धा आपण यामध्ये मीठ टाकलेलं होतं अर्धा चमचा. आपण किती पिठाचं प्रमाण घेतो त्यानुसार मिठाचे प्रमाण आपल्याला कमी जास्त येथे लागू शकते. आता पुन्हा थोडंसं पाणी घेतलं आहे आपण. छान असा डो करून घ्यायचा आहे आपल्याला. फारही पातळ किंवा घट्ट करायचा नाहीये, मध्यम असा डो बनवायचा आहे, म्हणजे आपले थालीपीठ छान असे सॉफ्ट होतात आणि भरपूर प्रकारचे पीठ टाकल्यामुळं अतिशय पौष्टिक असे बनतात. हे आपण केव्हाही खाऊ शकतो. नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळी सुद्धा आपण हे खाल्ले तरीही पोटभरीचे पदार्थ आहे हा. आपला डो छान असा मळून झालेला आहे. आता इथे मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. आपल्याला पाहिजे असेल तर आपण एक कॉटनचा कपडा सुद्धा घेऊ शकतो. आता याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. मी थोडंसं पाणी शिंपडलं आहे त्यावर, म्हणजे आपलं थालीपीठाचं पीठ यावर चिकटणार नाही. आणि छान असं हलक्या हाताने गोल असं थापून घ्यायचं आहे.
आपण यामध्ये पीठ भिजवत असताना कांदा किंवा कोथिंबीर काहीही टाकलेलं नाहीये. असंच ह्याची टेस्ट फार छान लागते. हे बघा, हे थापटताना सुद्धा आपल्याला फारही पातळ करायचं नाहीये किंवा फारही जाड करायचं नाहीये. जाड थालीपीठ झालं तर आतून कच्चे राहते ते आणि फारही पातळ केलं तर कडक होतात. त्यामुळे मध्यम अशा आकाराचं थालीपीठ आपण थापून घ्यायचं आहे. आता आपलं थालीपीठ तयार आहे थापून. तवा गरम करायला ठेवला होता मी, यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा. आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये बटर टाकलं तरीही चालू शकेल. आता जे थालीपीठ आपण तयार करून घेतलेलं आहे ते आपण तव्यावर टाकून घेतलं आहे. पटकन काढून घ्यायचं आहे. जर पेपर घेतला प्लास्टिकचा तर तो तव्याला चिकटण्याची शक्यता असते. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने पुन्हा आपण वरून तेल सोडलेलं आहे. आपण यावर साजूक तूप टाकलं तरी सुद्धा याची टेस्ट फार छान येते. झाकण ठेवून घेतलं आपण 2 मिनिटं, म्हणजे आतपर्यंत छान असं भाजल्या जातं ते. आता हे पलटवून घेऊया. आपल्याला दिसत असेल छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि छान भाजलं गेलं आहे एका साईडनी. हे चीज टाकल्यामुळे याची टेस्ट अजूनच वाढते आणि लहान मुलांना चीज फार आवडते, त्यामुळे असा पौष्टिक पदार्थ थोडासा वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे सर्वच आवडीने खातात. आता हे दोन्ही साईडला आपलं छान असं भाजून तयार झालेलं आहे. यावर हे चीज घेतलेलं आहे मी. आता हे थोडंसं चीज यावर या किसणीच्या साहाय्याने आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण टाकू शकतो किंवा नाही टाकलं तरीही चालू शकेल, ऑप्शनल आहे हे. सगळीकडून सारख्या आकारात टाकून घ्यायचं आहे. फार छान सुगंध सुटलेला आहे यामध्ये आणि तिळामुळे याची टेस्ट फार छान लागते. आता थोडंसं 1 मिनिटासाठी आपण फक्त झाकण ठेवून घेतलं आहे चीज मेल्ट होण्यासाठी. हे बघा, झटपट आपलं थालीपीठ बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा हा पौष्टिक पदार्थ. कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जर थालीपीठ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.